साहेब, आम्ही तुम्हाला भक्त निवासाबद्दल बोला, देवीचा कौल आम्हाला मिळाला.
काय
तो झाल्याच्या नंतर मग आम्ही परत तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
मग तुम्ही सांगा. हो, तुम्ही कौल झाला की लगेच सांगा. आणि हे मगाशी बोललो ते मला सांगा सोर्सेस.
हां, सर, आत्ता फक्त एक आहे तर दोन सार्वजनिक विहीर आणि 40 खाजगी विहिरींना जायचं आहे.
एक धरण जवळपास
हां
40 सोर्स मोठा नाही आता.
हां, मग नाही, आपल्याला थोडे काय कुठे असं स्कोप आहे तिथे आपण बंधारा करू शकतो, कारण आपल्याकडे आता जलसंधारणमधून करता येईल लगेच, तर ते लगेच लावून टाका कामाला लोक, म्हणजे तो झाला की परमनंट झाला सोर्स.
हां, ते करतो सर. करता येते. हां, करतो सर, करतो. हो हो सर,
तुम्हाला किती पैसे लागतील ते मी लगेच देतो तिथे जलसंधारणमधून.
चालेल सर.
आणि पब्लिक टॉयलेट झालेत ना?
झाले झाले ते झालं, ते झालं
छान झालं.
हां
सर.
पब्लिक टॉयलेट रस्ते सगळे झाले.
पब्लिक झालं,
धरणाचं जे काम सुरू आहे ते लवकरात लवकर
हां,
पब्लिक टॉयलेट पूर्ण झाले सर, बाकी सगळे.
पूर्ण करून तिथे पाईपलाईन तिकडचं तिथं देऊळवाडी.
कुठे कुठलं? हां, अच्छा.
हां, ते देऊळवाडा देणार आपण
हां, मग ते किती लांब आहे इथून?
अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर.
ते ठीक आहे, आणखी कुठे इथं जवळ स्कोप असेल तर तेही आपण ह्याच्यातून करू जलसंधारणमध्ये इमिजिएट लगेच.
चालेल, करतो सर, करतो.
आणि भक्त निवास पण ते तुमचं ते पहिलं.
करतो सर.
हो, कळलं. हां, ते आम्ही भेटतो येऊन ठाण्यामध्ये येऊन भेटतो.
हां
ठाण्यालाच येऊन भेट.
हां, आणि दुसरा जो विषय
आणि जर
ते जरा सगळे या ना, सगळे
आहे तो
मुंबईचा जो विषय आहे,
अर्बन.
थोडं पाठी घ्या ना.
हां
मुंबईचा जो आहे विषय आहे
सगळे आपले सगळे
हां,
तो पण आम्ही
पदाधिकारी
तुम्ही
मुंबईला येऊन
सगळे आहेत.
या ना मला भेटा.
तुम्हाला भेटतो.
चला,
उद्या या ना पुढे.
ते काय.
तुम्ही जरा शुभेच्छा द्या ना आता.
शुभेच्छा.
अच्छा अच्छा.
हा, शुभेच्छा सगळ्या ऐक, सगळं काय ऑल चालेल.
या या सामंत साहेब या.
तुम्ही जावा अध्यक्ष साहेब, थांबा थांबा.
हो उदय साहेब पुढे पुढे थोडं पुढे.
असे.
आई भराडी देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने आलेल्या सर्व भराडी देवीचे भक्त बांधव भगिनी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि दरवर्षी लाखो भाविक या यात्रेला येतात आणि आईचं दर्शन घेतात मनोभावे श्रद्धेने, आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या
ख्याती आहे.
आईची ख्याती नावलौकिक आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक या ठिकाणी येतात. मंदिराचं काम देखील चांगलं सुरू आहे. आंगणे कुटुंबीय या देवस्थानाचं सगळं जे काय पावित्र्य, मांगल्य आणि इथलं डेव्हलपमेंट करतायत. खरं म्हणजे आंगणे परिवार एवढं मोठं काम करतोय, हे खरं म्हणजे याचा आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून देखील जे जे काही करता येईल ते त्यांनी सांगावं आणि भक्तांसाठी या ठिकाणी जे आवश्यक आहे सोयीसुविधा त्या तिथं कुठेही सरकार मागे पडणार नाही. पब्लिक सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक आपलं बाथरूम्स या ठिकाणी आणखी कमी पडले तरी आपल्याला करता येतील कलेक्टर. आणि पाण्याचं जे काही प्रश्न आहे तोही आज त्यांनी सांगितला आहे आणि तो पाण्याचा प्रश्न देखील आपण कसा सोडवता येईल यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. भक्तनिवासचं बोलायचं नाही ना, बोला. भक्तनिवास तुम्ही सांगितलं आणि आंगणे परिवाराने भक्तनिवासाच्या बद्दल देखील सांगितले, पण ते परमिशन
हा, नंतर हां, नंतर आम्ही येस.
लिहून द्या.
हा ते मिळाल्यावर, म्हणजे परवानगी मिळाल्यावर, परवानगी म्हणजे सरकारची नाही, आपल्याला देवीची, आणि तर बोलतील परवानगी आपल्याला,
बरोबर. देवीची.
देवीचा कौल घ्या.
आणि मग तेही आपल्याला करता येईल. कारण इथे लाखो भाविक भक्त येतात, एका श्रद्धेने येतात, न चुकता येतात. आज खूप कार्यक्रम होते पण योग होता इथे यायचा. पहाटे 4ला उठलो, 5ला विमान पकडून इकडे आलेलो आहे. त्यामुळे शेवटी एक देवीचं एक जे सत्व आहे आणि ते बरोबर इकडे आपल्या भक्ताला दर्शनाला खेचून आणतं. याच्यातला तसं बघायला गेलं तर आपलं का अध्यक्ष महोदय, आपलं तसं येण्याचं
प्रयोजन नव्हतं,
पण मनामध्ये होतं की हा, पण आज 2 तारीख महत्त्वाची असते.
इच्छा होती.
या तारखेला या ठिकाणी सर्वजण येतात. त्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे मी आलो, आईच्या आशीर्वादाने या राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळण्याची संधी मिळाली आहे, लोकांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. आणि मग राज्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून देखील गेल्या 1.5 वर्षामध्ये अनेक निर्णय आपण घेतले आणि सर्व लोकांच्या हिताचे, शेतकऱ्याचे, कामगारांचे, महिला भगिनी, तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण काम करतोय. काल देखील अधिवेशनात देखील अनेक मोठे निर्णय आपण घेतले आणि या कोकणासाठी खास आपण सिंचनाचे प्रकल्प वाढले पाहिजे, बॅकलॉग आपला जो आहे भरून काढला पाहिजे, यासाठी देखील चर्चा झाली. आणि त्या ज्या ठिकाणी, म्हणून मी आता म्हणालो कलेक्टरना, जिथं जिथं आपल्याला स्कोप आहे तिथे तिथे आपण छोटे मोठे मध्यम बंधारे करून या भागामध्ये खाली वाहून जाणारं पाणी जे आहे हे आपल्याला अडवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे आणि या भागामध्ये फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून न राहता या ठिकाणी बारमाही शेतकऱ्यांना आपल्या पाणी मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे. आणि म्हणून रस्ते असतील, दिवाबत्ती, आरोग्य, पाणी, सिंचन या सर्व बाबी ज्या आहेत या आपण शासनाच्या माध्यमातून जेवढं आपल्याला करता येईल. रस्ते झाले इकडे तर बरे चांगले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कोकणातला रस्ता जो आहे तो देखील आता पूर्ण होतोय. आणि मुंबई गोवा सिंधुदुर्ग हा एक आपण जसा मुंबई पुणे केला ॲक्सेस कंट्रोल, नागपूर मुंबई केला, तसा मुंबई सिंधुदुर्ग पण आपण ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता करतोय, जेणेकरून अतिशय अर्ध्या वेळेमध्ये या ठिकाणी लोकांना पोहोचता येईल, पर्यटनाला वाव मिळेल, इकडे पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतील. आपले बीच खूप चांगले आहेत, या बीचला देखील त्या रस्त्याच्या माध्यमातून कनेक्ट करता येईल आणि मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये सुविधा मिळतील. आपण कोकण विकास क्षेत्र प्राधिकरण नवीन निर्माण केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून देखील इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना, इकडच्या ग्रामस्थांना अनेक सुविधा देता येतील. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण, आपलं सरकार म्हणजे तुमचंच सरकार आहे, आपल्या भराडी आईच्या आशीर्वादाचं सरकार आहे आणि नक्कीच या भागात येणाऱ्या भक्तांना ज्या ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या आपण सांगत जा. तुम्ही सांगितल्याशिवाय आम्ही नाही करू शकत ना. तर पण कुठेही काही सरकार कमी पडणार नाही एवढंच सांगतो. आपण या ठिकाणी सन्मान केलात, या ठिकाणी बोलावलं, याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व देवी भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. पत्रकारांना पण खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाई, साकडं काय घातलं देवीचरणी?
देवीच्या चरणी साकडं काय, देवीला सगळं माहीत आहे. शेतकरी कष्टकरी, शेतकऱ्यांवर बळीराजावर आलेलं संकट दूर हो, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुखी, समृद्धी, संपन्न, आनंदी कर. बाकी दुसरं काही मागण्याची आवश्यकता नाही. एक सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे, ती संधीचं सोनं करून लोकसेवा, जनसेवा, राज्याचा विकास सुरू आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.
साहेब, मराठा आरक्षणाप्रश्नी आता कोर्टामध्ये गेलेले आहेत. सरकार कॅव्हिएट या संदर्भातलं काही दाखल करणार का?
केलेलं आहे, त्यावेळी दाखल केलं आहे आणि मराठा आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, हेच असं सगळ्या त्रुटी दूर करून दिलेलं आहे.
चला चला.
अरे.